मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. रयत क्रांती संघटनेनं मंत्रालयाच्या समोर आंदोलन सुरू केलेलं आहे. राज्य सरकारच्या विरोधामध्ये इथे सध्या जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. थेट आपण पाहणार आहोत. कृषी विधेयकाच्या अध्यादेशाची प्रत देखील या ठिकाणी जाळण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर रयत क्रांती सेना चांगलीच आक्रमक झालेली आहे. राज्य सरकारनं भूमिका न बदलल्यास मातोश्रीच्या बाहेर आंदोलन करण्याचा इशारा रयत क्रांती सेनेनं दिलेला आहे. आताची मोठी बातमी, राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. रयत क्रांती सेनेनं मंत्रालयासमोर ही निदर्शनं केली आहेत.
रयत क्रांती सेनेच्या वतीनं या ठिकाणी आपण बघू
राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कृषी विधेयकाच्या अध्यादेशाची प्रत जाळून इथे निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे.
भूमिका आहे ती निश्चितच या ठिकाणी या रयत क्रांती सेनेला पटलेली नाही, त्याच्यामुळे मंत्रालयाच्या समोरच अशा पद्धतीने या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. मागे आपण बघू शकता एक कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी देखील करत आहेत. राज्यभर सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती सेनेने आंदोलनाचं हत्यार उपसलेले आणि त्या पार्श्वभूमीवर आता या ठिकाणी घोषणाबाजी देखील केली जाते. आपण बघू शकता बॅनर्स या ठिकाणी लावलेले आहेत आणि एकंदरीत जर आपण पाहायला गेलो तर पद्धतीने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर रयत क्रांती सेनेने आक्रमक आंदोलन करण्याचं हत्यार उपसलेले आपण बघू शकता. या ठिकाणी राज्य सरकारच्या अध्यादेशाची होळी करण्यात येत आहे. आपण यांच्याशी बातचीत
राज्य सरकार,
करण्याचा आपण प्रयत्न करूयात. काय तुमचं नेमकं म्हणणं आहे, आज या ठिकाणी तुम्ही अध्यादेशाची होळी केलेली आहे?
केंद्र सरकारने जी कृषी विधेयक पास केलेलं आहे ते राज्य शासनाने पणन खात्यानं त्याचं परिपत्रक काढून त्याला स्थगिती दिलेली आहे. तर आमच्या रयत क्रांती संघटनेच्या मार्फत माननीय सदाभाऊ खोत यांच्या मार्फत सर्व महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही इथं आंदोलन करत आहे. आमची एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर ती स्थगिती उठवावी आणि ह्याचं पुढचं आंदोलन मंत्रालयाच्या बाहेर, आता मंत्रालयाच्या बाहेर केलं, त्याच्यानंतर मातृश्रीच्या बाहेर करण्यात येईल. आमची एवढीच मागणी आहे.
या ठिकाणी आपण पाहिलं की मंत्रालयाच्या बाहेर हे आंदोलन.
रयत क्रांती सेनेकडून मंत्रालयाच्या समोर हे आंदोलन करण्यात आलं. सरकारच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. कृषी कायदे शेतकऱ्यांच्या हिताचं असल्याचं सदाभाऊ खोत यांनी बैठकीमध्ये काल सांगितलं होतं. त्यानंतर रयत क्रांती सेनेनं आता ही आंदोलनं सुरू केलेत. पुढचं आंदोलन मातोश्रीच्या बाहेर असेल असा इशारा सुद्धा देण्यात आलाय.